वसंत विहार परिसरातील बालाजी पॅराडाईज अपार्टमेंटमध्ये आषाढी एकादशीनिमित्त बालवारकरी दिंडी सोहळा साजरा करण्यात आला.
वसंत विहार बालाजीनगर येथील बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट सोसायटीच्या वतीनं सालाबादप्रमाणे यंदाही आषाढी एकादशीनिमित्त बालवारकरी दिंडी आणि वारीचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सोसायटीतील लहान मुलांना वेगवेगळ्या संतांच्या आणि वारकऱ्यांच्या वेशभूषा परिधान करून बालाजी पॅराडाईज अपार्टमेंट ते बलदवा हॉस्पिटलजवळील विठ्ठल रुक्मिणी मंदिरापर्यंत दिंडी काढण्यात आली. त्यानंतर अपार्टमेंट परिसरात विठ्ठलाची महापूजा करून सर्वांना फराळाचा आस्वाद देण्यात आला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बालाजी पॅराडाईज सोसायटीचे चेअरमन सुदन सुरवसे, नंदकिशोर कदम, प्रशांत खंकाळ, दशरथ बनसोडे, रोहन उत्तरकर, रवी कुंभार, विकी शिंदे, अमोल सुरवसे, सुशांत पाटील, धनंजय कोळकूर, प्रशांत गायकवाड, संदीप डोंगरे, अवधूत वाळवेकर आदींनी परिश्रम घेतले.